पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
रेपोली गावात तुकाराम बीज मोठ्या उत्साहात साजरी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या संतांपैकी एक म्हणजे संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातून आपल्याला प्रेरणा मिळते. तुकाराम महाराज यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत. संत तुकाराम काळाच्या पुढचा विचार मांडणारे सत्यशोधक विचारांचे संत होते. संत तुकाराम हे एक वारकरी संत होते. यांचा जन्म देहू गावात झाला. यांना जगद्गुरू म्हणून ओळखले जाते. या आठवणीला उजाळा देऊन तरुण पिढीने यापुढेही गावची परंपरा अशीच कायमस्वरूपी जोपासावी आणि यापुढे गावचं गावपण असंच टिकून राहो हा उद्देश ठेवून माणगाव तालुक्यातील रेपोली गावातील ग्रामस्थ व तरुण मंडळ, मुंबईकर मंडळ तसेच महिला मंडळ यांनी एकत्रित येऊन रेपोली गावचे अध्यक्ष रघुनाथ बेंदुगडे यांच्या अध्यक्षतेखाली गावातील आजी माजी पदाधिकारी एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या, टाळ मृदुंगांच्या गजरात अभंग गात तुकाराम महाराजांच्या प्रतिमेची पालखी संपूर्ण रेपोली गावात मिरवणूक काढून हरिभक्त परायण रामदास बोंडविलकर महाराज यांचे कीर्तन आयोजित करून मोठ्या उत्साहात तुकाराम बीज साजरी केली. यावेळी गावचे अध्यक्ष रघुनाथ बेंदुगडे यांच्या अध्यक्षतेखाली रेपोली ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळ, मुंबईकर मंडळ रेपोली यांना खेळीमेळीच्या वातावरणात काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. राम भोस्तेकर सह Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mangaon.